नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष पोटाला गारवा देणारं अतिशय चविष्ट पाचक असं कैरी पुदिना पंचची रेसिपी. विकतचे कुठलेही थंडगार पेय पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेले हे पेय खूप मस्त लागतात. बनवायला देखील अतिशय सोपे आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
कैरी पुदिना पंच बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे साधारण तीन ते चार टेबलस्पून किसलेली कैरी. अगदी ताजी अशी तोतापुरी कैरी मी किसून घेतली आहे आणि असा आपल्याला ह्या पाच बोटांमध्ये मावेल एवढा पुदिना घ्यायचा आहे. साधारण तीन ग्लास कैरी पुदिना पंच मी आज बनवणार आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही किसलेली कैरी घालूया. यामध्ये पुदिना घालूया. पुदिना मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे. अगदीच छोटीशी हिरवी मिरची घालणार आहे किंवा या हिरव्या मिरचीचा एखादा तुकडा देखील तुम्ही घालू शकता. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा, पण थोडी मिरची जर घातली तर ह्याला चव खूपच मस्त येते. चवीनुसार मीठ घालू. पाव टीस्पून काळं मीठ, एक टीस्पून जलजीरा मसाला घालणार आहे, दोन टेबलस्पून साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता हे जरा बारीक वाटून झालं. आता यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. सुरुवातीलाच भरपूर पाणी घालू नका, मग हे नीट बारीक होत नाही. थोडंसं पाणी घालू आणि आता पुन्हा एक वेळा हे मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा हे मस्त बारीक झालं. आता आपण यामध्ये एक ग्लास पाणी घालूया आणि छान मिक्स करून घेऊ. आता आपण सर्विंग करून घेऊ. त्यासाठी ग्लासमध्ये बर्फ घालूया. थंडगार हे पुदिना पंच खूप मस्त वाटतं. आणि हे पुदिना पंच घालू. अतिशय चविष्ट आणि रिफ्रेशिंग असं पुदिना पंच तयार आहे. अतिशय चविष्ट आणि रिफ्रेशिंग असं हे पुदिना पंच तयार आहे. या उन्हाळ्यात तुम्ही हे पुदिना पंच नक्की करून बघा.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष पारंपरिक विदर्भ पद्धतीचं अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक आणि पोटाला गारवा देणारं असं सातूचं ताक किंवा ताकातील सातूची रेसिपी. उन्हाळ्यामध्ये विदर्भात सर्वत्रच हे सातूचं ताक पितात. हे ताक पिण्याचे खूप फायदे शरीराला आहे आणि पारंपरिक असं पेय आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
उन्हाळा विशेष सातूचं समर ड्रिंक किंवा सातूचं पेय बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन टीस्पून सातू आणि एक कप दही. हे अगदी ताजं बनवलेलं कमी आंबट दही आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टीस्पून सातूचं पीठ घालणार आहे.
तुमच्या आवडीनुसार हे सातूच्या पिठाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. दोन तुकडे हिरवी मिरचीचे घालणार आहे. मिरची आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूया. पाव टीस्पून काळं मीठ, पाव टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव टीस्पून पुदिन्याची पावडर. जर तुमच्याकडे ताजा फ्रेश पुदिना असेल तर इथे ताजा पुदिनाच वापरा. आज माझ्याकडे ताजा पुदिना नव्हता म्हणून मी ही पुदिन्याची पावडर वापरणार आहे. आणि हे एक वाटी दही घालूया. आता मिक्सरला आपण हे बारीक वाटून घेऊ. हे बघा, हे छान बारीक वाटून झालं. आता यामध्ये एक वाटी थंडगार माठातील पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एक वेळा हे घुसळून घेऊ. थंडगार अतिशय चविष्ट असं ताकातील सातू तयार आहे. ज्यांना शुगरचा त्रास आहे, जे गोड खाऊ शकत नाही त्यांनी या प्रकारे ताकामध्ये हे सातूचं पीठ पिऊन बघा, खूप मस्त लागतं. पोटाला गारवा देणारं अतिशय चविष्ट असं सातूचं ताक तयार आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने हे करून बघा. गोड सातू कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ देखील मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. आपल्या पारंपरिक रेसिपी ह्या खूप पौष्टिक आहे आणि बनवायला देखील खूप सोप्या आहे. त्यामुळे उन्हाळ्यात वेगळे कुठलेही विकतचे केमिकलयुक्त कलरयुक्त ड्रिंक पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेले हे अगदी हेल्दी आपल्या आजी पणजीचे पेय आवर्जून पिऊन बघायला पाहिजे. आपल्या मुलांना देखील हे पेय पिण्याच्या आपण सवयी लावायला हव्या.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट, खूप रिफ्रेशिंग आणि पौष्टिक असं गुळाच्या सरबताची रेसिपी. आलं, गुळ, पुदिना वापरून बनवलेलं हे सरबत खूप पाचक आणि रिफ्रेशिंग असं असतं. सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
सरबत बनवण्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलं आहे. यामध्ये साधारण चार टेबलस्पून चिरलेला गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. यामध्ये लिंबाचा रस घालू. असं पातळ सालीचं हिरव्या रंगाचे लिंबू सरबतासाठी वापरा. या हिरवा लिंबाच्या सालीमध्ये एक छान रिफ्रेशिंग असं स्मेल असतो आणि चव देखील खूप रिफ्रेशिंग असते.
मध्यम आकाराचं एक लिंबू मी यामध्ये घालणार आहे. लिंबाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर दोन इंच आल्याचा तुकडा, आलं आपल्याला किसून घालायचं आहे. आलं घातलं की लिंबू सरबत बाधत देखील नाही. ज्यांना सर्दीचा कफाचा त्रास होतो त्यांनी सरबतामध्ये नेहमी करता आलं किसून घाला, चव तर वाढतेच पण सर्दीचा त्रास देखील होत नाही. मी यामध्ये बर्फ वगैरे काही घातलं नाही, फक्त माठातलंच थंड पाणी इथे वापरणार आहे. काळं मीठ घालणार आहे आणि थोडंसं साधं रेग्युलर मीठ. आता आपल्याला हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे, विरघळवून घ्यायचं आहे. हे बघा, हे नीट मिक्स झालं, गूळ अगदी पूर्णपणे विरघळला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये थोडा पुदिना घालूया. पुदिना घातला की ह्याची चव खूप वाढते. पुदिन्याची पानं ह्या प्रकारे हाताने तोडून घालायची आहे. कुठलं साहित्य मी मिक्सरला बारीक करणार नाही, बस असंच आपल्याला रॉ हे ठेवायचं आहे, म्हणजे हळूहळू पण छान फ्लेवर यामध्ये उतरतील. पुदिना घातल्यावर देखील हे नीट ढवळून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता हे मस्त मिक्स झालं आहे. आता आपण हे गाळून घेऊया. डावाच्या साहाय्याने हे थोडं या प्रकारे दाबून घ्या, म्हणजे पुदिना आणि आल्याचा अर्क यामध्ये उतरेल. अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक असं आलं आणि गुळाचं सरबत तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे सरबत तुम्ही नक्की करून बघा.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष रेसिपींमध्ये अतिशय चविष्ट पारंपरिक पद्धतीचं खूप चविष्ट असं नाचणीचं आंबीलची रेसिपी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला गारवा देणारं हे नाचणीचं आंबील आहे. शिवाय जे डाएट करणाऱ्या व्यक्ती आहे त्यांच्यासाठी देखील हे खूप उपयुक्त आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
नाचणीचं आंबील बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून नाचणीचं पीठ,
हे रेग्युलर पीठ आहे, सत्व वगैरे नाही. यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालूया. थंडच पाणी घालायचं आहे, नॉर्मल टेम्परेचरचं, आणि हे नीट मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी चिमूटभर साखर घालणार आहे. साखर घालणे हे अगदी ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. चवीनुसार हिरवी मिरची, अगदी थोडीच हिरवी मिरची घाला, खूप घालू नका. चिमूटभर हिंग घालूया. अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. हे सर्व आपल्याला जरा ढवळून घ्यायचं आहे. इथे मध्यम गॅसवर आता आपल्याला हे मस्त शिजवून घ्यायचं आहे. सध्या जरी हे खूप पातळ वाटत असलं तरी नाचणीचं पीठ पाण्यामध्ये जसं शिजेल तसं हे दाटसर होत जातं. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे, आपल्या पारंपरिक रेसिपी हा खूप हेल्दी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला गारवा देणारं असं हे नाचणीचं आंबील आहे. डाएट करणाऱ्या व्यक्तींसाठी तर हे खूप उपयुक्त आहे. बघा, हळूहळू याचा रंग बदलतो आहे आणि हे दाटसर होते आहे. तुम्ही बघू शकता पीठ मस्त शिजलं, ह्याचा रंग देखील बदलला आहे आणि दाटसर झालं. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी नाचणीची पेज बनवून तयार आहे. तुम्हाला जर गरमागरमच खायची असेल तर तुम्ही यावर साजूक तूप घालून खाऊन बघा, खूप मस्त लागते. कधीतरी पावसाळी हवेला किंवा सर्दी खोकला झालेला असताना गरमागरम ही नाचणीची पेज तूप घालून खाऊन बघा, मस्त लागते. पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गरम खाण्याचा कंटाळा येतो, त्यामुळे आपण थंडगार असं आंबील बनवणार आहोत. आता हे आपण थंड होण्याची वाट बघूया, रूम टेम्परेचरला येण्याची वाट बघूया. नाचणीची पेज पूर्णपणे थंड झाली आहे, रूम टेम्परेचरला आली आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार ताक घालूया. अगदी ताजं घुसळलेलं ताक आहे, दह्यापासून केलेलं ताजं ताक आहे. खूप आंबट ताक घालू नका. तुम्हाला ही आंबील किती पातळ किंवा किती दाटसर हवी त्यानुसार घाला. सर्वात शेवटी कोथिंबीर.
अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असं नाचणीचं आंबील तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोटाला गारवा देणारा हा पारंपरिक पदार्थ आहे. नक्की करून बघा. दिलेल्या साहित्यामध्ये बरोबर दोन ग्लास आंबील तयार होतं. थोडी कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पुदिना देखील घालू शकता. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हे आंबील नक्की करून बघा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.